घाबरत नाही, घाबरायचं नाही या लोकांना, मोकळं बोलायचं. हे निवडून आलेले नाही, दिवसामध्ये पण पस्तीस हजार मतांची चोरी केलेली आहे. बस.
अमरावती जिल्ह्यातील तिवसा तहसीलमध्ये आज शेतकऱ्यांचा काँग्रेससह भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. मोर्चा दरम्यान शेतकऱ्यांनी अमरावती नागपूर एक्सप्रेस हायवे रोखला. संत्री खराब झालेले सोयाबीन आणि कपाशी रस्त्यावर फेकून सरकारविरोधात तीव्र संताप व्यक्त केला. शेतकऱ्यांनी अमरावती जिल्हा ओला दुष्काळग्रस्त घोषित करण्याची, पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत देण्याची आणि सरसकट कर्जमाफी करण्याची मागणी केली. मोठ्या संख्येने ट्रॅक्टरसह शेतकऱ्यांनी काँग्रेस कार्यकर्ते या मोर्चात सहभागी झाले होते. सरकारवर टीका करताना यशोमती ठाकूर म्हणाल्या, झोपलेल्या फडणवीसांनी जागं व्हावं. आम्हाला संस्कृती सांगू नका, आपल्या घरातील संस्कृती बघा. मतांची चोरी करून तुम्ही सत्तेवर आलात.
या सरकारचं करायचं काय? चोरी चोरी करून सत्तेत बसले, विसरू नका. घाबरत नाही, घाबरायचं नाही या लोकांना, मोकळं बोलायचं. हे निवडून आलेले नाही, दिवसामध्ये पण पस्तीस हजार मतांची चोरी केलेली आहे. पस्तीस वोट चोर, अरे वोट चोर, वोट चोर.
आता तुम्हाला सांगते, हे आयोजन मी नाही केलं, हे शेतकऱ्यांनी केलं आणि मला इथं त्यांनी बोलवलं. परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे. तुम्ही बघा, माझ्या हातामध्ये सोयाबीन आहे. हे बघा, या सोयाबीनले काही अर्थ राहिलेला नाही. या सगळ्या शेंगा पूर्ण पूर्ण बुजल्या आणि सरकारने जी मदत जाहीर केली ती अतिशय तुटपुंजी आहे. म्हणजे न दिल्यासारखी मदत या लोकांनी इथं दिलेली आहे. तुमच्यापाशी दोन हेक्टर असेल तर एक हेक्टरचे पैसे भेटते, पाच हेक्टर असेल तर दोन हेक्टरचे भेटते. मग चाललं काय आहे सरकारचं? एवढा गळ गळा फाडून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब इतका आरडाओरडा करत बोलत होते, सात बारा कोरा कोरा कोरा. आता तर काय भानगड सुरू आहे त्यांची समजतच नाही. एकीकडे संस्कृतीबद्दल बोलतात, दुसरीकडे त्यांच्याच घरातून संस्कृतीचं उल्लंघन होतं, चौथीकडे शेतकऱ्याचं सातबारा कोरा करतो म्हणतात आणि इथं शेतकऱ्यावर शेतकऱ्यावर अन्याय करतात आणि त्याले पोरकं करून ठेवलेलं आहे. अतिशय बिकट परिस्थिती महाराष्ट्रातली आहे, खास करून विदर्भ आणि मराठवाड्याची आहे. इथं सरकारने लक्ष देण्याची गरज आहे. आमची मागणी आहे की तुम्ही आमचा तालुकाच नव्हे तर पूर्ण विदर्भ, मराठवाडा या महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून ठोस मदत द्या. उगाच इलेक्शन आलं म्हणून तातूर फातूर पुन्हा करू नका.
एक रुपयाचा पीक विमा होता, इलेक्शनच्या तोंडावर त्यांना डिक्लेअर केला, तो आता त्यांना रद्द करून टाकला. त्यावेळेला निकष वेगळे होते, आता निकष वेगळे लावले. आम्हाला काय येडं समजता की काय समजता? शेतकरी येडा नाही आहे. देवेंद्र फडणवीस, चोरी करून तुम्ही सत्तेत बसलेले आहात आणि आता शेतकऱ्याला लाथा मारतायत. तुम्ही बघा आता, आता जर शेतकऱ्यांना यायले प मतं मारली तर मरणाचीच गोष्ट आहे. सर्वात जास्त आत्महत्या विदर्भात, मराठवाड्यात झालेला आहे. झोपलाय का बे? जागा होय ना जरा साक, पाय ना काय सुरू आहे शेतामध्ये, बघा लागन ना. नीरा फडणवीस, नीरा मुख्यमंत्री, मी मुख्य याले तोड तेले फोड मुख्यमंत्री बनलाय आणि त्याच्या पलीकडे काही नाही काय? तोडफोड जमते, चोऱ्या जमते, आम्हा आमच्या पाठीत खंजीर खुपसणं जमते. शेतकऱ्याला मदत द्या, दहा मासांत मदत द्या, नाही तर खुर्ची खाली करा. शेतकऱ्याची कर्जमाफी.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.